नमस्कार YT फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. सेम टू सेम अंड्याच्या भुर्जी सारखी टेस्टीला लागणारी आज आपण vegetariansuratibhurji बनवणार आहोत. ही आपली डब्याची दुसरी रेसिपी आहे. तर YT फॅमिली, तुम्हाला पण ही vegetariansuratibhurji डब्याची ही दुसरी रेसिपी शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज डब्याला काय द्यावं हा तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 8 जानेवारी 2024, बुधवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात आजची आपली आजडब्यालास्पेशल काय या दुसऱ्या भागामधली डब्याची दुसरी रेसिपी, ती म्हणजे vegetariansuratibhurji. तर चला रेसिपीला सुरुवात करू. पण हो, ही YT फॅमिली, ही जी दुसरी डब्याची आपली रेसिपी आहे ना vegetariansuratibhurji, ह्या व्हेजिटेरियन सुरती भुर्जीला रेसिपीला एक खास असं नाव आहे. हे खास नाव तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान समजेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
गॅस सुरू करायचा, गॅसवरती कढई तापत ठेवायची. ट्रायप्लायची कढई आहे इथे. ट्रायप्लायच्या कढईसाठी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. आता कढई गरम झाली की यामध्ये बटर घालायचं आहे 2 टेबलस्पून आणि यामध्ये 2 टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातल्याच्या नंतर थोडंसं बटर आणि तेल चांगलं असं थोडं गरम झालं की त्यामध्ये फोडणीला जिरं घालायचं आणि फोडणीला अद्रक घालायचं आहे. अद्रक घातल्याच्या नंतर एकदम बारीक चॉप केलेला कांदा घालायचा. हा बारीक चॉप केलेला कांदा छान असा ह्या बटर तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. या रेसिपीमध्ये मी जे तेल वापरलेलं आहे ते तेल ॲक्च्युली ज्या वड्या तळल्या होत्या मी त्या वड्यांचं तेल मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. पहा, आपण तळणीचे काही पदार्थ बनवतो तर तेल राहतं, तर तेल असं फेकून न देता, वाया न जाऊन देता अशा भाजींसाठी आपण हे तेल वापरू शकतो. तर पहा, अशा पद्धतीने आपण तेल आणि बटरमध्ये कांदा चांगला कॅरमाइज होतोपर्यंत परतून घेतला. नंतर त्याच्यामध्ये 4 टॅमॅटो बारीक चिरून घातलेले आहेत. आता हे 4 बारीक चिरलेले टॅमॅटो ह्या फोडणीमध्ये घालायचे आणि 2 मिनटं परतून घ्यायचे. नंतर ह्याच्यामध्ये सातपुरम मसाला घालायचा आहे तृप्तीस किचनचा 1 टेबलस्पून. नंतर हळद घालायची आहे, तृप्तीस किचनचा जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला घालायचा आणि छान टॅमॅटो आणि कांदा चांगला असा ह्या तेल आणि बटरमध्ये परतून घ्यायचा आहे. ही ग्रेव्ही जी होती ना, मसाला ग्रेव्ही, ती खूप उत्कृष्ट होते पहा अशा पद्धतीने बनवली तर. आता हे चवीसाठी आपण मीठ घातलेलं आहे चवीसाठी मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा छान अशी ही मसाला ग्रेव्ही तेल आणि बटरमध्ये परतून घ्यायची आहे. मी टॅमॅटो घातल्याच्या नंतर मीठ घातलं ना तर टॅमॅटो पटकन असं शिजला जातो पहा. आता मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा आपण छान ही मसाला ग्रेव्ही परतून घेतली. आता ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपण तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला घातलेला आहे आणि हा मसाला घातल्याच्या नंतर पुन्हा ही मसाला ग्रेव्ही आपण बटर तेलामध्ये परतून घेतलेली आहे. ही मसाला ग्रेव्ही टोटल आपल्याला ह्या बटर तेलामध्ये 8 मिनिटं परतून घ्यायची आहे. 8 मिनिटं टोटल आपण ही मसाला ग्रेव्ही छान अशी बटर तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये निवडून चिरून धुवून घेतलेला चांगला असा पालक ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि छान असा हा पालक या मसाला ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचा आहे. तर पहा आपण सुरुवातीपासून म्हणजे जेव्हा आपण ह्यामध्ये कांदा घालतो तेव्हापासून ते जवळजवळ ही मसाला ग्रेव्ही म्हणजे पालक घालण्या अगोदरपर्यंत टोटल असा जो टायमिंग आहे ना ही मसाला ग्रेव्ही परतण्याची तो 8 मिनिटाचा आहे. ही मसाला ग्रेव्ही बनवता बनवताच आपल्याला ह्याच्यामध्ये सर्व मसाले ॲड करत राहायचे आहेत आणि ही मसाला ग्रेव्ही छान अशी तेल आणि बटरमध्ये परतून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर ही रेसिपी बनवली तर खूपच उत्कृष्ट होते. पहा आपण ह्याच्यामध्ये चांगला निवडून धुवून चिरून घेतलेला पालक ह्याच्यामध्ये घातला, 2 ते 3 मिनिटं परतून घेतला. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे. पनीर खिसून घालू शकता किंवा असं कुस्करून घातलं तरी चालेल. पनीर घातल्याच्या नंतर चांगली पुन्हा एक 4 ते 5 मिनिटं ही रेसिपी चांगली भाजी ही परतून घ्यायची आणि ह्याच्यावरती आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून ही भाजी एक 5च मिनिटं फक्त होऊन द्यायची आहे वाफेवरती. 5 मिनिटानंतर हे झाकण काढायचं या भाजीवरचं. पहा अशा पद्धतीने आपली ही छान सुरती पालक पनीर भुर्जी आपली तयार झालेली आहे. पहा खूप उत्कृष्टरित्या ही सुरती पालक पनीर भुर्जी तयार होते. ही चवीला पण खूप उत्कृष्ट लागते. आता झाकण काढलंय आपण ह्या भाजीवरचं. आता ह्याच्यामध्ये ना पुन्हा वरतून आपल्याला बटर घालायचं आहे. हे जे बटर आपण आता घातलं ना हे 2 टेबलस्पून बटर घालायचं आहे. बटर घातल्यानंतर पुन्हा ही भाजी छान एकजीव परतून घ्यायची. गॅस बंद करायचा. झाकण ठेवून जेव्हा तुम्हाला ही भाजी डब्यामध्ये भरायची असेल तेव्हा तुम्ही ही भाजी डब्यामध्ये आरामशीर अशी भरू शकता. तर पहा yt फॅमिली, अशा पद्धतीने आज डब्याला स्पेशल काय या दुसऱ्या भागामधली डब्याची दुसरी रेसिपी आज आपली तयार झालेली आहे. सुरती पालक पनीर भुर्जी ही आता आपण टिफिनमध्ये भरत आहोत. तर yt फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची आपली आज स्पेशल डब्याला काय या दुसऱ्या भागामधली ही दुसरी डब्याची रेसिपी सुरती पालक पनीर भुर्जी आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही डब्याची दुसरी रेसिपी सुरती पालक पनीर भुर्जी नक्की तुम्ही पण डब्यासाठी बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपली ही आज डब्याला स्पेशल कायच्या दुसऱ्या भागामधली डब्याची दुसरी रेसिपी सुरतीपालकपनीरभुर्जी तुम्हाला कशी वाटली ते. YT family, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज डब्याला काय द्यावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर अशाच नवनवीन डब्याच्या रेसिपीसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करू ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड व्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील, त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज डब्याला काय द्यावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण डब्याच्या तिसऱ्या रेसिपीसोबत नवीन कुकिंग व्हिडिओ आणि आज डब्याला स्पेशल काय या तिसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Have a good day.